नमस्कार, सत्यपरिचितमध्ये मी इरफान सय्यद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मीरा भाईंदरमध्ये भाईंदर पूर्वेच्या नवघर नाक्यावर प्रथमच रंगला संस्कृतीचा दहीहंडीचा कार्यक्रम. दरवर्षी माजी नगरसेविका वंदना पाटील व युवा नेते स्वराज पाटील यांच्या माध्यमातून मानाची हंडी हा दहीहंडी कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. मात्र यंदाच्या वेळी प्रताप सरनाईक फाउंडेशन आणि वंदना विकास पाटील जनहित संस्था यांच्या पुढाकारातून पार पडलेल्या या भव्य उत्सवात शंभरहून अधिक गोविंदा पथकांचा सहभाग दिसून आला. या कार्यक्रमामध्ये महिला गोविंदा पथकांची खास उपस्थिती पाहायला मिळाली. अनेक गोविंदा पथकांनी आकर्षक बक्षिसे जिंकली आणि मानाच्या दहीहंडीचा किताब जिंकला जय महाराष्ट्र गोविंदा पथकाने तब्बल पाच लाखांच्या रोख पारितोषिकासह. संस्कृतीचा जल्लोष, गोविंदाचा उत्साह आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद यामुळे नवघर नाक्यावरील दहीहंडी ठरली अविस्मरणीय. महाराष्ट्र राज्याचे मंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीत जय महाराष्ट्र गोविंदा पथकाने दहीहंडी फोडत पाच लाखांचं पारितोषिक जिंकलं. या सर्व संदर्भात जय महाराष्ट्र पथकाची कशी तयारी होती आणि मंत्री प्रताप सरनाईक यांचं काय मत होतं ते पाहूयात.
संस्कृती जे दहीहंडीचा उत्सव आहे ते मीरा भाईंदरमध्ये पहिल्यांदा राबवला जातो, त्याबद्दल आपण काय सांगाल?
गेले अनेक वर्ष आम्ही मीरा भाईंदरमध्ये मानाची नवघर नाक्याची मानाची दहीहंडी हा उत्सव करतच होतो, पण यावेळी सरनाईक साहेबांच्या आशीर्वादाने संस्कृतीची दहीहंडी हा कार्यक्रम आम्हाला करण्याची संधी भेटली.
मी मगाशी देखील अनाउन्समेंट केली आहे, रवी याच्याकडे जी चिठ्ठी आहे ती लवकरात लवकर आणून द्या.
हा खरोखरच आम्हा आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि ही हा उत्सव आज खूप जोरदार म्हणजे खूप जोमाने आम्ही इथे पार पाडत आहोत.
तुम्हाला पहिले इथे चिठ्ठी आणून द्यायची आहे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला बक्षीस इथे दिलं जाईल. आणि टीम साई सिद्धी गोविंदा पथक महिलांनी लावले, पुरुषांचा थर पडला.
नाही, नक्कीच सर, या कार्यक्रमाला आता उपमुख्यमंत्री स्वतः उपस्थित राहणार, त्याबद्दल आपण काय सांगाल?
हा एक आमच्यासाठी गर्वाचा भाग आहे, कारण गेल्या वर्षी सुद्धा आम्ही वाट पाहत होतो. आणि कसं असतं की कार्यकर्त्यांना ज्या नेत्यासाठी आपण काम करतो, ज्या पक्षासाठी आपण काम करतो, त्या पक्षाचे प्रमुख नेते जेव्हा उपस्थित राहतात तेव्हा अगदी मुठभर मास वाढतं आणि सर्व कार्यकर्ते प्रतीक्षित आहेत की आमचा नेता या मंचावरती येत आहेत आणि त्याचं आणि त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी सर्व आम्ही उत्सुक आहोत.
आम्ही ज्या वेळेला सांगू त्याच वेळेला श्री साई दत्त सेवा मंडळ आणि
सरनाईकांचं एक महत्व होतं की अटकेपार झेंडा हा मराठी सण जावा, मराठी संस्कृती जावी, यासाठी आज त्यांनी एवढं केलेलं योगदान आणि त्याचं कुठेतरी फळ मिळालं. ठाण्यामध्ये दहा थर लावलेले आहेत एका जोगेश्वरीच्या पथकाने, त्याबद्दल आपण काय सांगाल?
पाच थर महिला, तुम्हाला एक प्रोटेक्टिव्ह जॅकेट दिलं जाईल, एक हेल्मेट दिलं जाणार आहे आणि विशेष पारितोषिक दिलं जाणार आहे.
बघा, विश्वविक्रम हा शब्द आणि प्रताप सरनाईक हा शब्द हे एकमेकांसोबत चालत राहतात. प्रताप सरनाईक साहेबांचा कोणताही तुम्ही उत्सव पाहिला, कोणताही तुम्ही इव्हेंट्स पाहिला, कोणताही तुम्ही कला क्रीडा महोत्सव पाहिला, त्या ठिकाणी प्रत्येक वेळेला नाविन्ययोग्य आणि परिपूर्ण असं आयोजन करून क्रीडापटू, कलापटू यांना एक प्रकारचं निमंत्रण दिलं जातं, त्यांना प्रोत्साहन दिलं जातं.
तुमचा सन्मान होतो एक ट्रॉफी देऊन. साई सिद्धी गोविंदा पथक दहिसर. साई सिद्धी गोविंदा पथक बाल गोपाळ आणि बघा.
त्याचीच प्रचिती आज आपण ठाण्यामध्ये पाहिली की विश्वविक्रमाचा दहा थर हा ठाण्यात लावण्यात आला. ती संस्कृती प्रतिष्ठानच एक प्रकारचा इतिहास आता झालेला आहे.
आलेल्या सर्व पथकांना नम्र विनंती आहे, आपण इतक्या दूरून येतात.
अ, नमस्कार, मी शशांक दत्ताराम मोरे, अ, जय महाराष्ट्र गोविंदा पथक अ, भाईंदर पूर्व. अ, गेल्या वर्षी आमचं सोळा वर्ष पूर्ण झालं. तर अ, गेल्या वर्षी आम्ही अ, सर्वात प्रथम अ, तीन ठिकाणी आठ थर अ, रचले. त्या त्याप्रमाणे आम्ही अ, जवळजवळ सात वेळा आम्ही सात थराचा मनोरा रचला. अशा विविध अशा मीरा भाईंदर तसेच भाईंदर वेस्ट व दहिसर तसेच काश्मीर या ठिकाणी आमची थराची रचना झाली. आणि यावर्षी आमचं जे प्लॅनिंग आहे ते मोस्ट ऑफ the आमचं प्लॅनिंग आहे की मिनिमम आम्ही आठ ठिकाणी आठ थर लावणार आहोत. त्याचप्रमाणे आमच्या याच अशी अ, गेल्या अडीच महिने आम्ही याच्यासाठी आम्ही जोरदार अशी प्रॅक्टिस चालू केली, सुरुवात केली. त्याच्या आम्ही मेन फोकस यावर्षी मुलांचा फोक फिटनेस आणि मुलांची जी जिद्द आहे की आपल्याला मिनिमम या ठिकाणी अ, आठ थर आठ टाईम वेळा लावायचे चालेल. तर तुम्ही साधारणतः बघू शकता, आमच्या या गोविंदा पथकामध्ये अडीचशे ते साडेतीनशे खेळाडू आहेत. तर हे या खेळाडूंमध्ये मी असं विशेष सांगेन की फक्त मीरा भाईंदरच नव्हे तर नायगाव, वसई, विरार या ठिकाणचं या ठिकाणची मुलं सुद्धा आपल्या या गोविंदा पथकात आम्ही सामील केलेली आहेत. आणि त्याचप्रमाणे आमचं हे जे स्वप्न आहे ते आम्ही हे नक्कीच पूर्ण करू, आम्ही अशी अ, प्रार्थना करतो. अ, सर्वात प्रथम सुरक्षेसाठी आम्ही असं केलं आहे की शासनाचा जो नियम आहे की सोळा वर्षाखाली जो टॉपर असेल त्याला आम्ही सोळा वर्षाखाली टॉपर ठेवला आहे. तसं आम्ही प्रॅक्टिसच्या वेळी पण अ, तुम्ही कधी आला तर प्रॅक्टिसच्या वेळी पण आम्ही हार्नेस आणि सेफ्टी गार्ड त्यांना ठेवलेला आहे. आणि आपल्या या हंडीच्या दिवशी पण आम्ही ज्या त्या ठिकाणी जाणार आहोत तर आम्ही टॉपरसाठी पण हार्नेस तसेच सेफ्टी गार्ड आणि हेल्मेट त्यांना ठेवलेलं आहे.
मी आज अभिमानानं सांगू इच्छितो की ठाण्यामध्ये संस्कृतीच्या महापालिकेच्या शाळेच्या मैदानावर वर्तकनगरला दहा थर दोन वेळा रचले गेले, पाच वेळा नऊ थर रचले गेले. महिला गोविंदा पथकानं सात थरांची विश्वविक्रम केला. अशा पद्धतीनं आजचा दिवस माझ्यासाठी फार मोठा आहे आणि पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वाखाली प्रो गोविंदानं सुद्धा अतिशय चांगली झेप घेतलेली आहे. या नवघर नाक्याच्या मैदानावर सुद्धा तशाच मोठ्या प्रकारची हंडी व्हावी ही माझी इच्छा होती. या परिसरातले आमचे उपजिल्हा प्रमुख श्री विकास पाटील आणि त्यांच्या या पत्नी आहेत नगरसेविका वंदनाताई पाटील, त्याचबरोबर आमचे युवा सेनेचे स्वराज पाटील यांना सुद्धा अशाच प्रकारचं आयोजन या ठिकाणी करावं असं मी सांगितलं आणि त्या पद्धतीनं आज या ठिकाणी बघा कशा प्रकारचं भव्य नियोजन आणि आयोजन करण्यात केलं गेलं. मीरा भाईंदरचे अनेक गोविंदा पथक शंभरहून अधिक या ठिकाणी आज आले, सलामी दिली. अतिशय शास्तबद्ध आणि शांततेच्या वातावरणामध्ये या ठिकाणी हा उत्सव साजरा केला. मीरा भाईंदरला सगळ्यात मोठी दहीहंडी करण्याचा मान सन्मान या मंडळाला मिळाला, त्याबद्दल मी मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो, कौतुकही करतो आणि अशीच हंडी ही पुढे पुढे अजूनही मोठ्या प्रमाणात आपण भविष्यामध्ये सुद्धा करू अशी ग्वाही देतो.
सर, आपला जो मानस होता हा मातीतला खेळ, हा आपला पारंपरिक खेळ, हा सात समुद्र पलीकडे जावा, विश्वविक्रम करावा.
सात समुद्रापलीकडे आम्ही घेऊन गेलेलो आहे.
जय महाराष्ट्र शांतता.
माझी इच्छा होती, कारण जवळजवळ आता अठ्ठावीस एकोणतीस वर्ष मी दहीहंडीचं आयोजन करतोय. दोन हजार एकोणीसशे शहाण्णव साली पहिल्यांदा मी अकरा हजाराची पहिली हंडी लावली होती आणि आज दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे एकोणतीस वर्ष झाले ह्या हंडी आयोजनामध्ये. आणि त्यामुळे वेगवेगळे विश्वविक्रम करत असताना मातीतला खेळ आहे, जसं प्रो कबड्डी होऊ शकतं तसं प्रो गोविंदा व्हायला पाहिजे असं मला वाटत होतं आणि त्या माध्यमातून मी राज्य शासनाकडे पाठपुरावा केला, प्रो गोविंदाची स्पर्धा भरवली आणि त्याला पूर्ण जगाने पाठिंबा दिल्यासारखं आज चित्र आहे. त्यामुळे हा खेळ अजूनही पुढे नेण्याचा माझा प्रयत्न आहे, माझा मानस आहे आणि माझे हे सगळे सहकारी त्याच्यासाठी मला सहकार्य करतात.
सर, भविष्यात या मिरा-भाईंदर शहराच्या या पटांगणावरती विश्वविक्रम होतील का?
शंभर टक्के विश्वविक्रम होईल, कारण विश्वविक्रम हा मोडण्यासाठीच असतो. आज दोन हजार बारा साली जय जवान गोविंदा पथकानं जो विक्रम केला होता तो कोकणनगरच्या राजानं मोडला. त्यामुळे विश्वविक्रम हे मोडले जातात आणि भविष्यामध्ये अजूनही काही काही मोठे मोठे विश्वविक्रम ह्याच मैदानावर केले जातील याची मला खात्री आहे.
सर, हिंदी में.